तर ही आपली स्पेशल कोलंबी ताटामध्ये कॉम्प्लिमेंटरी.
हो.
येस. आणि आज तुम्ही स्पेशल बघा, जसं जसं होमस्टे आपण वर्षानुवर्ष पुढे पुढे जातो तसं आपण नवीन नवीन आयटम्स आपण इंट्रोड्यूस करतोय, कारण जेवढं टेम्पटिंग वस्तू आपण ताटात ठेवू तेवढी बुकिंग तुम्ही जास्त करणार. एक तुम्हाला आता सांगतो, सध्या पुरते ट्रेनमध्ये पंधरा मे पर्यंत ट्रेन एकदम बुक झालेले आहेत. ज्यांना बुकिंग करायची आहे ट्रेनची त्यांनी अगोदर करून घ्या आणि होमस्टेची पण अगोदर करून घ्या, कारण मे मध्ये बाकी सर्व ठिकाणी रेट्स वाढतात स्टेचे, आपले वाढणार नाही, तरी तुम्ही इथे बुक करून ठेवा. आता तुम्हाला इकडे सर्वात जास्त टेम्पटिंग दाखवतो, काही चेंजेस आम्ही केलेले आहेत. इकडे सुरमईचे पीस बघा, सुरमई थाली देतोय आपण दोन आणि पापलेट थाली दोन देतोय आणि इथे आपण स्टार्टर देतोय, स्टार्टर. आणि स्टार्टरमध्ये काय आहे ते फ्राय होतानाच बघा. इथे आपण बनवले आहेत लॉलीपॉप, फिश लॉलीपॉप आपण बनवलेले आहेत. सोबतच इकडे कॉम्बिनेशनमध्ये
कोळंबी फ्राय.
konkani स्टाईल कोलंबी फ्राय स्टार्टरमध्ये.
त्यांना स्टार्टर हवं आहे.
आणि इकडे आपले पापलेट पण बघा, माझा हात बघा आणि पापलेट बघा.
हो. आणि हे बघा.
येस, ते पण झालेले आहेत मस्त एकदम कुरकुरीत. टाका याच्यात टिश्यू पेपरवर. येस, आता हे जरा थंड होऊ द्या. आणि इकडे आपली फिश करी आहे, हे सर्व थंड झाल्यावरती पूर्ण रेडी करून तुम्हाला दाखवतो. ताट सध्या बघा कसं दिसतोय. तर आजची तुम्ही सर्व ऑर्डर बघा. हे एका ग्रुपने जे आज गोल्डन रूममध्ये आपल्या आलेत त्यांनी मागवले दोन पापलेट थाली, दोन सुरमई थाली. इथे सुरमई दिले, पण आज कॉम्प्लिमेंटरीमध्ये बघा आम्ही जे लॉलीपॉप बनवले तेच आम्ही कॉम्प्लिमेंटरीमध्ये पण लॉलीपॉप दिले. तर जर जास्त क्वांटिटी असेल तर आम्ही असे लॉलीपॉपसुद्धा कॉम्प्लिमेंटरी देऊ शकतो, पण क्वांटिटी हवी, एक दोन चार असे बनणार नाही.
हो. क्वांटिटी हवी.
तर बाकी तर आपली कोलंबीची ग्रेव्ही आहे, कोलंबीची थिक ग्रेव्ही असते, ही सर्वात सुपर्ब असते. फिश करी, भात, सोलकढी, एक भाकरी असते ताटामध्ये, चपाती घेतली तर दोन चपात्या.
दोन चपाती.
तर हे दोन सुरमई थाली, दोन पापलेट थाली सेम आहे बाकी. आणि स्टार्टरमध्ये त्यांना प्रॉन्स पाहिजे ते कॉम्बिनेशन प्रॉन्स दिलेले आहेत. आणि इथे परत आपले लॉलीपॉप. तर असं सर्व मेन्यू आजचं डिनर आहे. किती टेम्पटिंग वाटतंय, एकदम फ्रेश, मस्त घरगुती, गरम गरम.
मस्त.
आता पटकन आता वरती नेतो आम्ही.
चला थंड होईल पटापट.
चला. दिल काय खाते दिलू?
मच्छी.
काय खाते? सुरमई आवडली? दाखव सुरमई. छोटीशी पीस होती दिली, दिलूला दिली.
हम्म.
खा खा दिलू खा. दिलूची ही आमची आवडीची जागा ही वाली, इकडे बसायची.
कॅमेरा आले कॉन्शियस झाली.
काय आलं?
कॅमेरा आली कॉन्शियस झाली ती.
सर्वांना गुड मॉर्निंग आणि नमस्ते. तुम्ही विचार करत असाल की मम्मी कुठे आहे आणि काजलची अम्मा कुठे, तर दोघं जण मुंबईमध्ये आहेत. आम्ही रिसेंटली मुंबईला गेलो होतो, त्याचे मी तुम्हाला क्लिप्स दाखवले नव्हते, ते मी तुम्हाला दाखवतो बघा, जे आम्ही सर्व मुंबईला गेलो होतो ते.
गेला तो काळा डोंगरावर गवत जाळतात. बाबा.
बघ काय तशी आग लागली.
बापरे, आता दिसत बा, प्रत्यक्ष दिसतंय.
हे हे गवत आहे ना, हे गवत बैलांनी खाल्ल्याने असतात.
प्रत्यक्ष दिसतंय.
काय बोलते मम्मीकडे बघ.
कशाला जाळतात?
काय बोलते मम्मी?
हे गवत आता बैलांनी खाल्लं असता.
आणि आपल्याकडे बैलांना गवत नाही.
मग
आणि इकडे बघा,
प्रत्यक्ष दिसतंय आता.
सगळ्या गाई म्हशी इकडे आणायला पाहिजे होत्या.
आणि तुम्ही विचाराल की आम्ही जातो कुठे आहे.
आमचा
आता पुढेच टोलगेट लागतोय आणि आम्ही आता थोड्या वेळाने महाडला पोचू, म्हणजे अर्धी मुंबई.
हो.
अर्धी मुंबई म्हणजे आम्ही जातोय मुंबईला. आता गाडीची स्पीड आहे वन ट्वेंटी आणि पुढे टोल नाका येतोय तो बघा.
हा
टोल टोल
आम्ही ऑलरेडी इथे बघा टोल आणि टोल नाही आहेत.
टोल आम्ही टोल नाही भरणार.
आम्ही already one sixty five kilometre आम्ही कव्हर केलेले आहेत.
हा
हो.
हा
आम आमच्या बरोबर आम्ही आहे आणि आमचे बॅग्स आहेत. मध्ये बघा काय दिसतंय का तुम्हाला सर्व बॅग्स आहेत.
हा बघा, गाडी फुल झालेली आहे.
हा, गाडी फुल.
गाडी फुल.
माणसं दिसत नाहीत.
येस,
हा, गाडी फुल, माणसं फुल.
गाडीमध्ये आहेत लाडू आणि आमरस.
हे बघा, इथे आमच्या पाठी लाडू आहेत आणि आमच्या पाठीच त्या आहेत mango juice.
Yes, total journey आमची साडेतीनशे किलोमीटरची आहे. ती आमची अर्धी जर्नी ऑलमोस्ट झालेली आहे. आता वन फॉर्टी किलोमीटर दाखवत आहेत ना.
हो.
ओके, चला, welcome to Mumbai. अरे लग्नाची गाडी आहे पुढे.
चला,
नवरीबाई का नवराबाई असेल,
शिवरात्री आहे सव्वीस ला.
क्या बात आहे. पण आपली गाडी एकदम पुढे चालली त्यांच्यापेक्षा.
चला, बम बम भोले जीवाचे खोले, बम बम भोले जीवाचे खोले.
काय ते?
ओके,
हा, जेट जेट.
बघा किती मस्त,
समोरचा व्ह्यू बघा किती छान आहे, एकदम मस्त. आणि रोड बघा, रोड समोर एकदम एकदम प्लेन आणि एकदम मस्त रोड आहे.
एकदम बॉर्डरच पडते बॉर्डर.
तीन तास राहिलेले आहेत फक्त आपल्याला.
चला, तीन तास मधचा शो आहे छावा.
छावा पिक्चर बघायला जाऊया का जरा मग?
हा, आपण जाऊया, चांगला आहे
जाऊया.
येस, मस्त आहे. आता मुंबई दिसायला लागली आहे.
छावा.
मुंबई मुंबई मुंबई.
हो, मुंबई आली, विक्रोळी आला, विक्रोळी.
काय आहे तुमच्या हातात दाखवा, काय आहे?
भेळ लय तिखट आहे.
भेळ.
कुठे भेळ आहे?
ठीक आहे.
आईला उतरवलं की काय चिपळूणला?
मस्त. तर मी सीएनजी भरतोय.
आई कुठे आहे?
काय ना, या साईडला आहे.
चला सीएनजी भरताना लांब व्हा गाडीपासून.
इकडे या मम्मी, इकडे ये.
ही बघा तेरा माणसांची अरेंजमेंट कशी केली आहे. आणि आज स्पेशल बघा मी काय केलं आहे डेकोरेशनमध्ये, स्टीम धूर बघा कसं वाटतंय बघा.
बघा, हा मोठा ग्रुप आहे. कालचा त्यांचा फर्स्ट डे होता. काल पण अशीच अरेंजमेंट होती म्हणून मी व्हिडिओ केला नाही. आज थोडं फ्री आहे म्हणून व्हिडिओ करतो. आज सुद्धा तेरा थाली आहेत, तेरा माणसं तेरा झालं, तेरा थाली. लंचला पण तेरा थाली होते, कालच्या डिनरला पण तेरा तेरा थाली होती, आजच्या डिनरला पण तेरा थाली आहे. म्हणून आम्ही आता अरेंजमेंट कशी करायला घेतली बघा. बाहेर सर्व सेटअप करून ठेवले. ह्याच्यासाठी काय काय सेटअप केलं मी तुम्हाला दाखवतो. पहिले फ्रंट लाईट्स, ओके. नंतर इकडे हे बटन दाबलं, तिकडे धूर सुरू होईल बघा. ओके, सेकंड. आणि इकडे हे बटन दाबलं की आवाज सुरू होईल, म्युझिक. ओके, हे आपण जरा गाणं बंद करूया. असं काहीतरी सेटअप आहे. ते आल्यावरती हे सर्व चालू करेल आणि तुम्हाला आतमध्ये दाखवतो बघा. आता ताटं एवढी आहेत, प्रिपरेशन एवढं आहे की आतमध्ये जागा होत नाही. तर एका ह्याच्यात पाच बसतात, पाच पाच दहा, असे आपल्याला अजून एक इथे टेबल लावून सर्व वाढायला लागेल. तोपर्यंत काजलनी इथे आमरसचे सर्व वाट्या वाढून ठेवले बघा. चला, इथे प्रिपरेशन बघा कशी सुरू आहे. सॅलड लोणचं वाढलंय आणि आतमध्ये दाखवतो मी कसं प्रिपरेशन करून ठेवले. तेरा ताट्यात म्हणून ही तेरा वाटी डाळ वाढू शकतो, ही मेथीची भाजी, ही वालाची भाजी आणि तिथे भजी. अशी सर्व डायरेक्ट उचलायचं आणि सर्व करायला घ्यायचं. हे काय आहे? डाळ. ही ही भाजी उघडा जरा. ओके, ब्रेड आणि इकडे भाकरी गरम गरम. चला, इकडे बघा, या ताटात सर्व चपात्या आहेत. आपली बिरडाची भाजी, मेथीची भाजी, आमरस, सॅलड, लोणचं आणि इथे भाकरी. हां, ठेवा इकडे. म्हणजे असं बघा, एक एक ताटं भरून आणतो आणि पापड आणि तिथे सर्व डाल. हे आठ भरायचे आपल्याला पहिले. आमचे जेवढे पण ऑर्डर असतात ते सकाळचा नाश्ता आहे बघा, तेवढे आम्ही चटणी आणि दही भरून ठेवतो. म्हणजे आम्ही कन्फ्यूज होत नाही की वरती किती गेले किंवा नाश्ता किती सर्व झाला. चार प्लेट घावणे चटणीची ऑर्डर आहे तर चार प्लेट चटणी, तीन प्लेट दही साबुदाणे वड्याची ऑर्डर आहे तर तीन प्लेट दही. ओके, तुला दही घे एक ह्याच्यात ठेव पडायला. आणि इकडे प्लेट्स पण तसे काढून ठेवलेले आहेत. वडे झाले.
बाकी दुसरा तरी बघा.
तुम्हाला बघा परत एक माहिती देतो. आपल्या shubhangi keer होमस्टेमध्ये सर्वात बेस्ट रनिंग ब्रेकफास्ट म्हणजे नंबर वनचा ब्रेकफास्ट जर तुम्ही मला विचारलात व्हेजमध्ये तर ते दही साबुदाणे वडे आणि त्याच्याच व्यवस्थित साईड बाय साईड आमचे घावणे चटणी, पोहे, उपमा हे सर्व व्यवस्थित एकदम छान बनतात. म्हणून आम्ही हे चार आयटम ठेवलेत. पाचवा आयटम आम्ही आमरसपुरी देतो.
किती तिथे?
नंतर नॉनव्हेजमध्ये आम्ही ब्रेड ऑमलेट देतो. कधी कधी भुर्जी पाव पण आम्ही अरेंज करतो. एवढे सर्व ऑप्शन्स आम्ही सर्व देतो. तर इथे बघा आजचे टॉपचे जे आमचे ब्रेकफास्ट आहे, कधी आलात तर साबुदाणे वडे आणि घावणे चटणी हे नक्कीच ऑर्डर करा. इकडे आपले हे
अजून दोन प्लेट.
घावणे चटणी आणि इकडे आपले दही साबुदाणे वडे, दही साबुदाणे वडे.
जा जा.
काजल ह्याच्यात हे चमचे ठेव.
केलंय मी.
हम्म. तर पहिले जेवढी ऑर्डर होती ती ऑर्डर दिली आम्ही चार आणि तीन प्लेटची. हे सर्व प्लेट ऑर्डर एक्स्ट्रा आहेत बघा. हे दोन प्लेट, तीन प्लेट, दही पण दिलेलं आहे आणि सोबत अजून हे सुद्धा एक्स्ट्रामध्ये आहेत बघा. हे सर्व एक्स्ट्रा आहेत, घेऊन जावा. म्हणजे तुम्हाला मी तेच सांगतोय, हा जो नाश्ता आहे एकदम छान आणि एकदम सुंदर बनतो, चवीला पण एकदम चांगला आणि हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्ही आलात ना, हे हे दोन नाश्ता तर तुम्ही नक्कीच ट्राय केला पाहिजे. चला हे पण उघडूया. आणि परत ही ऑर्डर आहे, जाऊ दे. हे सर्व कॉफी आणि एक प्लेट साबुदाणा वडे. ओके न्या. आणि तुमच्या सर्वांसोबत माझी एक गोष्ट शेअर करायची राहिली, ते म्हणजे लास्ट टाईम आपले एक गेस्ट आले होते आणि रत्नागिरीमध्ये फिरण्यासारखं अजून एक स्पॉट आहे, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. ऑलरेडीसुद्धा दाखवलेलं आहे, परत दाखवतो. म्हणजे जर तुम्ही परत येत आहे तर या स्पॉटवर तुम्ही जाऊ शकता. आणि हे सर्व क्लिप्स दोन तीन आठवड्या अगोदरचे आहेत. देखो राईट साईडमध्ये बघा कसं आहे, रस्ते सर्व आडवे तिडवे आहेत आणि अर्धे रस्ते चांगले आहेत, अर्धे रस्ते खराब आहेत असं इकडे.
बारिश में आते आता, बारिश में.
रत्नागिरीमध्ये येऊन तुम्ही तुमचा दिवस जर स्पेंड करायचा असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. आता तुम्हाला दाखव, ऑलरेडी आम्ही दाखवलं आहे पण जर्नी दाखवतो. वीस किलोमीटर प्लस आहे, ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह किलो, म्हणजे गणपतीपुळे जाण्यासारखं आहे. गणपतीपुळ्याला जेवढे चार्जेस लागतात सेम इथेच लागतात. आणि जाऊन आल्यासारखं एक अर्धा दिवस तुम्ही इथे स्पेंड करू शकता तुमचं. अर्धे रस्ते चांगले आहेत, अर्धे रस्ते असे आहेत, दगड मातीचे रस्ते.
दगड मातीची.
हे बघा वरती आता बोर्ड लिहिलं, श्री श्री क्षेत्र लोटेश्वर मंदिर डुगवे, डुगवे गाव आहे वाटतं.
हा, लोटेश्वर मंदिर आहे.
चला लोटेश्वर प्रसन्न समोर आहे आणि आम्ही इथे पोचलो. पार्किंगसाठी इथे जागा आहे बघा. किलोमीटर तुम्हाला सांगू तर इथे आपले झालेले आहेत बावीस किलोमीटर आपल्या रेल्वे स्टेशनपासून किंवा घरापासून.
चांगलं केलं.
असं आपल्याला खाली खाली जायचं आहे सर्व, एक अनुभव घेण्यासाठी, वेगवेगळे एक्सपिरियन्स घेण्यासाठी.
सर्व खाली ना. मस्त आहे.
क्या रे
लोटेश्वर.
चला, इथे येणं सोपं आहे कारण आपल्याला उतरावं लागतं. बघा आपण त्या हाईटवर होतो, इथे आपण सरळ, हे सरळ वॉकिंग आहे, परत आपल्याला खाली उतरायचं आहे, परत आपल्याला खाली उतरायचं आहे. तो मंदिर तिथे आहे बघा.
सब आते आते वक्त ना मैं फोटो
आणि का इकडे आपण व्हिजिट करतोय तर एका मोठ्या दगडावरती एक मंदिर आहे मस्त. खाली बघून चालतोय, तुमच्याकडे बघून चाललो ना तर पडायला व्हायचं. स्लोप आहे पण कम्फर्टेबल स्लोप आहे, वॉकेबल आहे. ओके, एकदम मस्त वाटतंय बघा झाडाच्या इकडे.
सीनरी का वगैरह टेरेस का वो मैं
तुम्हाला पूर्ण इकडे एक्सप्लेन का करतोय म्हणजे तुम्हाला इथे जरी तुम्ही यायचं प्लॅन केलात तर तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे इकडे कसं यायचं आहे आणि प्रॅक्टिकल काय आहे, तुम्ही येऊ शकता का नाही येऊ शकत. तुम्हाला एकदम जास्त गुडघेदुखी असेल तर तुम्ही विचार करा, जेवढा आम्ही खाली उतरतोय तेवढं तुम्हाला वरती चढायचं सुद्धा आहे. हा ब्रेक ब्रेक घेऊन चढू शकता, पण सर्व समजून घ्या. बघा हे बघा असं आहे.
पचास अपने को चढ़ने को दम लगेगा।
सौ दो सौ दीडशे रे का. हां
चलो भाई, एकदम बड़ा सीढ़ी का इतना।
चला, आम्ही सजेशन देईल की तुम्ही असं पकडून पकडून, हे बघा असं पकडून पकडून या जर आलात तर.
कल जोगेश्वरी स्टेशन पे था एक हफ्ते पहले, अपना जोगेश्वरी स्टेशन पे ना सौ सीढ़ी था, वो मैं चढ़ के आते थे उधर थे, इतना सीढ़ी बना था पानी।
शिड्या चढायचा प्रॉब्लेम असेल तर नका येऊ, काही प्रॉब्लेम नाही.
अभी ऐसा जगह
पण अनुभव करायचा, एक्सपिरियन्स करायचं असेल तर वेगवेगळ्या ठिकाण एक ट्रॅकिंगसारखं चांगलं आहे. आम्ही किती वरती होतो आणि आता किती खालती येतोय बघा.
संभल के ना।
हे बघा असं रूट आहे परत परत. आता एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा, हे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी, ये यही सौ है.
<laughs> ओ भगवान, मेरे को लगता है सौ रहेगा भाई। बाप रे, चढ़ेंगे कैसे?
नाही
एक थक गई सासू माँ, थक गई.
मर गए मर गए।
मैं थकाला नहीं पण
ये बोला नहीं था ना ओमकार ने अपने को इतना सीढ़ी चढ़ना पड़ेगा।
नहीं, मेरे को तो वो ग्रीनरी देख के ही थोड़ा ये होगा, अच्छा
कुछ जाने दो,
आराम आराम से
हाँ, अच्छा है, बहुत अच्छा है.
जगह अच्छा है, जाने दो, चलेगा.
हाँ, मेरा फेवरेट भगवान शिव, मेरा आद्य दैवत शिव है.
हाँ, शिव शंकर.
हाँ तो
चला, आरामात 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 येऊया आपण इकडे.
एक्चुअली मेरे राशि के हिसाब से बोलते हैं, मेरा भगवान शिवाजी है, देखभाल करने वाला है हिंदू धर्म के हिसाब से।
हाँ हाँ
हे बघा किती मस्त आहे बघा, दिसायला बिसायला मस्त आहे एकदम.
मेरा शिव भगवान ही रक्षा करते हैं। शिव तो बड़ा है ना,
मेरा पति
मेरे को तो बीच से भी
वो देखो कितना बड़ा पत्थर है और वो पत्थर के ऊपर है, देखो आराम से. अभी आप चप्पल निकालना पड़ेगा इधर आपको.
हाँ, उधर वो बाद में जाएंगे ना, पहले मंदिर
आप पानी में भी जा सकते नीचे. हाँ उधर से जाना अपने को, नीचे से ऊपर, ऊपर से ऐसा.
किधर से
हे बघा, हे असं काहीतरी दिसतं खालून.
हाँ, ये सब थोड़ा ऐसा है ना, चढ़ना उतरना है।
इथून आपण असं येणार, इकडून वरती चढणार.
मम्मी को भी ऐसा आ जाना चाहिए।
येस, हे आपलं मंदिर.
ये सीढ़ी बहुत खतरनाक है, इधर से उतरने का.
हां, ते हा पहा,
इधर पानी में जाने करेगा तो इधर से उतरना पड़ेगा ना.
हा चांगला आहे. हे बघा, उधर से पानी, बारिश के टाइम पे ना पानी बहुत ज़्यादा रहता है, सब देखने जैसा.
हाँ, हम्म, हम्म, वो आता रहेगा.
हाँ हाँ, मस्त है, निसर्गात एकदम नेचर में है ना.
हम्म,
हाईटला भरपूर आहे.
नंदी पत्थर है
वो देखो, हात धो रे देखो.
इनका ये ये चला भाई, कोई कुछ हो जाएगा तो ऊपर पडेल बडेल तर काही होणार तर.
ओ तुम ओ पडाला या इकडे.
<laughs> ये देख डान्स करे, <laughs> कॉमेडी आहे.
हे मंदिर भी आहे.
चला वाती नमन करायचं का नाही की इकडेच खाली खेळायचं?
आतमध्ये जाऊन जरा पाया पडूया.
नंतर खेळूया. अंदर जा सकते?
येस येस, कम.
मुझे लगा नहीं जा सकते.
तो शिवलिंग है अभी पूरा उधर है.
हम्म, वो सब कश्मीर में पूरा बर्फ का रहते ना, वो लोग जाते अंबरनाथ वगैरह.
हम्म. तुम्हाला माझ्या पाठी दिसत असेल ना मंदिर, बघा कसं लोटेश्वर टेम्पल एका दगडावरती. तर दगड केवढा मोठा आहे त्याचा तुम्ही तुम्हाला दाखवतो बघा. हे वरती जायला सिक्स्टीन स्टेप्स आहेत, सोळा पायरी आहेत ते. लोटेश्वर मंदिर एकदम निसर्गात. आता पाणी कमी आहे म्हणून हे सर्व पाण्यात. जरा खाली जाऊया आणि व्यवस्थित माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. पाया तर पडलाच असेल तुम्ही. बघा, असं इकडून जाऊन इकडून तुम्हाला वरती जायचं आहे. इथे बघा, हे दगडं पूर्ण पाण्यातच असतील मला वाटतं पावसाच्या वेळी. लास्ट टाइम आम्ही आलो तर तिकडे मस्त झरे वाहत होते सर्व. हाईटला बघा किती. आणि जर मी इथे खाली उभा राहिलो तर सावली कुठून अशी आहे, असं जर उभा राहिलो तर किती हाईटला आहे बघा ते खाली. जा, ते केवढा मोठा डग दगड आहे बघा. वा वा, बघण्यासारखं आहे. काय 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 वेगवेगळं वेगवेगळं आपण आपल्याला जेवढं बघू तेवढं आपल्याला कमी असतं.
मॅडम, आपको कैसा लगा?
I felt it very best over here. Very peaceful, quiet, and ऐसे भगवान के घर पे आगे वैसे लगा था. Very happy to come here. The best place I visited till now. And then Wageshwar Beach.
हाँ,
नहीं, क्या था?
वो वारे अरे वारे बीच, अरे वारे beach,
अ, वा, वारे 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 आणि वारी वारे beach. Best places.
Aarey Ware beach.
Uh, covered everything.
केसा धावणे.
Very grateful and thankful to Onkar and family. Everybody were very nice, cordial, peaceful, and friendly, like just family friends.
हा.
So I loved it more. Enjoyed the trip very much. And Onkar was very good,
Thank you very much, thank you.
very loving and caring family, just like our Parsis.
Yes, आणि हा आता विषय काढलाय म्हणून हे आमचे पहिले पारसी गेस्ट आहेत. ह्याच्या अगोदर आप पारसी में से आप कोई नहीं है हमारे पास, आप ही फर्स्ट गेस्ट हो जो हमारे होमस्टे में आए हो. आणि हे सबस्क्रायबर ना ह्यांचे एक जे ओळखीचे ते सबस्क्रायबर आहेत, त्यांनी ह्यांना रिकमेंड केलं की आपल्या इकडे यायला, म्हणून त्यांच्या रिकमेंडेशनवर हे आले. ह्यांना काही इत- इकडचं ए बी सी डी पण माहिती नव्हतं, म्हणजे इधर का आपको कुछ भी मालूम नहीं था ना.
No, I was not anything. Last minute I planned the trip to Ratnagiri. I was not knowing I was going to come to Ratnagiri. But भगवान ने मुझे उधर भेज दिया, just to meet good people around <laughs> and nature, because I love nature and good people.
and अरे वा,
So I met both. So I'm very happy.
बघा सिंगल येऊन,
In this four days trip, I got good people above all.
अरे वा,
Very loving, friendly, like a family friends. Although they were Maharashtrians, they were like Parsis to me. <laughs> Fish, food, we had crab thali, we had prawns thali, and fried uh, pomfret.
खेकडा thali you had, you had surmai thali, crab thali, you even bangda,
And today I'll be having halwa fish.
halwa and kolambi fry. In dinner you will be having कोंबडी वडे, चिकन कोंबडी वडे थाली. म्हणजे त्यांनी येऊन राहू राहिले तर सर्वच चारही दिवस, आणि त्यांना आज आम्ही गिफ्ट दिला. एवढे आपल्याकडे आवडीने राहिले, सर्वांसोबत नाही करू शकत. ह्यांचं सिल्वर रूम मॅडमने बुकिंग केलेलं, आज मॅडमला मी गोल्डन रूम दिला, एक ट्रीट आपल्यातर्फे, बरोबर आहे ना?
Once again, very thankful to Onkar and family, especially Onkar, for making me visit all the places around over here in Ratnagiri.
Yes,
And I would like to come back again. With the grace of Onkar, I'm uh, climbing so many stairs.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
मी जिकडे उभा आहे तिकडे सव्वीस आहे, या. मी जिकडे उभा आहे तिकडे सव्वीस आहे, या.
sixteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four,
nature दाखवायचं आप असे हे प्रॅक्टिकल पण दाखवायचं काय खरं खर्च आहे ते, बरोबर आहे ना?
खरंच आहे.
twenty-five. Onkar ने twenty-six बोला, मेरा twenty-five कैसे? एक कम एक कम गिनर.
नेचर मध्ये बसा.
अभी यहाँ से निकलने को मन नहीं हो रहा.
<laughs>
Not willing to move out.
देखो वो थक गए इसलिए मुंह उधर कर दिया देखो उन्होंने.
मुझे कुछ दिखा.
ये तो ये तो बहुत मंदिर जाके आ चुकी है ना, इन्होंने तो बहुत स्टेयर्स क्लाइंब किए रहे ना, मेरा कुछ ज़्यादा नहीं है.
हाँ,
आलात ना इकडे तर असा अनुभव घेतला पाहिजे असं.
हाँ वो क्या बोलते हैं, वैष्णो देवी, वैष्णो देवी टेम्पल, वो एक लड़का ना हमेशा ट्रिप रहता,
हां, इथून पण हाईटून हाईटमधून छान वाटतंय बघा बघायला.
वैष्णो देवी नहीं गए हमें
मैं भी नहीं गया, वो जाते हैं हर साल अप्रैल में
जाने को.
चला, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, thirty three, thirty four, thirty five, thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine, forty, forty one, forty two, forty three, forty four,
वैष्णो देवी. चल चल के जाने का.
भैया तो कसा पळाला बेटा.
forty four, forty five, forty six, forty seven, forty eight, forty nine, fifty, fifty one, fifty two, fifty three, fifty four, fifty five, fifty six, fifty seven, fifty eight, fifty nine, sixty, sixty one, sixty two,
भागने के बाद फिर ये हो जाता है.
sixty two, sixty three, sixty four, sixty five, sixty six, sixty seven, eight, seventy, seventy one, seventy two, seventy two आहेत बघा. बघा अजून आपले गेस्ट आलेले नाहीत. हे seventy three, seventy four, seventy five, seventy six, पूर्ण किती सांगतो? हंड्रेड, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, चार, पाच, एकशे अकरा पायरी आहे तिथे या गेटपासून. एकशे अकरा, बारा, तेवीस, चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. वरती आलेलो आहे बघा मी. आणि टोटल मी जे मोजले ते वन ट्वेंटी एट पायरीज आहेत वरतीपर्यंत. हा आता पण दमायला होता, मला पण थोडंसं जरा हेवी वाटलं. तुम्हाला वेळ लागणार चढायला. वन ट्वेंटी एट पायरीज उतरायला काय वाटत नाही. चला ए सी चालू करून ठेवतो म्हणजे त्यांना पण जरा कम्फर्टेबल होईल. गाडी पुढे घेतो. काय हो दमलात काय?
हाँ
नाही बोलायला होतं, शब्द नाही पडणार बाहेर. लय गरम आहे, दमायला झाला ना वरती.
मी लहानपणी ना हे जे गवत दिसतंय ना, हे असे बंचा बंच गोळा करून आहे ना फ्लॉवर पॉटमध्ये ठेवायची.
ये क्या लिया?
हे बाई.
हा काय
हा तिकडे दिसले मला म्हणून मी तोडले. पुष्पा दमला.
दमलात काय तुम्ही? दमलात तर मॅडम फोटो काढून दमली नाही.
नाही मी फोटो काढत होते ना, मी इतकी नाही जमली.
मॅडमने इकडचे पैसे वसूल केले पूर्ण.
फर्स्ट मेरा फर्स्ट फर्स्ट क्लाइंबर था.
येस,
मला घ्या ना फोटो इकडे एंट्रन्समध्ये.
द्या घेतो, द्या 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 मोबाईल द्या.
चलो
चला आता ए सी ऑन करून जाऊया आपल्या घरी. बावीस किलोमीटर यायला,
हे कसं करायचं हे असं?
नाही नाही होत.
बावीस किलोमीटर जायला, म्हणजे ऑलमोस्ट गणपतीपुळ्यासारखंच झालं. पण गणपतीपुळ्याचे रस्ते तरी चांगले आहेत, हे रस्ते जरा गावातून आहेत ना, म्हणून जरा आडवे तिडवे आहेत.
ऐसा का वीडियो ये मस्त आता है।
आता हा रस्ता बघा, रस्ता एवढा छोटासा रस्ता आहे ना, बघा बाहेरून बघा.
ये ये कौन दिया आपने दिया? हेलो हेलो,
ह्यांना लोटेश्वर तर फिरवलंच, सोबतच आता इथे त्यांना हातीसची दर्गा आहे रत्नागिरीमध्ये, ते सुद्धा फेमस आहे, ते सुद्धा ह्यांना दाखवतो.
एक मैंने तुम्हारा कैसा पूरा लिया था, आपने पूरा नहीं लिया, नीचे का कट कर ये भी कट कर दिया।
हाँ, ये मेरे को आया नहीं ना.
आता
हाँ,
हाँ, वो अभी
आम्ही ऑलमोस्ट एक दोन मिनिटात आम्ही तिथे पोचतोय.
मैंने देखो कैसा अच्छा दिया, ऐसा सीखो अभी फोटोग्राफी
हाँ, आपने अच्छा लिया. हाँ,
हातीसची दर्गा, मी, मम्मी, काजल आम्ही सुद्धा इथे येतो.
लेने के लिए। तुम लोग सीखते ना, मेरा सब कट कर देते।
मैं ज़्यादा नहीं.
आणि रत्नागिरीमध्ये त्यांचा
हाँ, मैं
मेरा
उरूस सुद्धा
ज़्यादा ज़्यादा
कभी फ्रॉक लिया, ये क्या है, ऐसा फोटोग्राफर होता है, फ्रॉक लेते खाली नीचे से ऊपर का कट कर देते।
भरतो. आताच मला वाटतं फॅबमध्ये आता एक आठवड्यानंतर उरूस आहे, भरपूर गर्दी असते तिथे सुद्धा.
बाद में देखा, अच्छा मैंने देखा तो खाली इधर का इधर से नीचे लिया था, इधर इतना ही लिया था,
पीर बाबर शेख दर्गा.
हाँ,
पाव भी नहीं लिया था। ये कैसे मैं ऐसा करूँ,
रस्ते बघाल ना असे आडवे तिडवे वाकडे गोल सरळ असे सर्व रस्ते आहेत सर्व इकडे.
मैं तो ऐसा किया था, ऐसा कैसा है, ऐसा किया था ना हाथ,
आप ऐसा कुछ बाल को ऐसा करने गए थे तभी लगा.
हाँ तभी का
रस्ते इथे पण वळणी वळणी आहेत.
हो,
इसीलिए देखने का हाथ पाँव किधर है, फिर फोटो क्लिक करना। That is called photographer, good photographer.
हाँ, मेरे को नहीं जाता ये आता है, इसलिए मैं, हाँ, मैं लेती भी नहीं और मेरे को इतना फोटो का नहीं है शौक.
वो आ जाते हैं बराबर देखने। मैं सीनरी का लेती हूँ ना ऐसे, उसके हिसाब से मेरे को आदमी का भी पता लग जाता है ना ऐसा।
हाँ, बराबर. हाँ
मैंने सीनरीज का बचपन से बहुत लिया।
हाँ.
चला, हे बघ, हे हातीच आहे इकडे. येस, गाडी इकडे लावतो मी कोपऱ्यात.
आ गया।
हो,
हम्म काम
गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळच्या आठ वाजलेत. चला आता
वो कल कुछ अपग्रेड आया था, मैंने बोला अभी किधर अपग्रेड करने का, बाद में घर पे जाके दूर से देखे खुश हो जाते।
हां बुबू जा जा बाहेर जा
चल जाओ जाओ जाओ।
जा जा. हम सफर गाड़ी का नाम है, हम सफर. चार्ज चार्जिंग भी है आपको,
हाँ <laughs> इसके लिए मैंने
व्हेरी गुड. यांना बघा चादर बिदर मस्त घालून दिली आहे.
हाँ,
बॅग नीचे है आपका?
अच्छा नहीं ऐसा लंबा पाव करके।
हाँ, एक एक हाँ उधर रखो, ये पैर के पास एक तकिया उधर है ना.
हम्म, एक उधर एक कैसे
सब सोए हुए.
हम्म सब सो गए बोला चल Bye.
Bye bye.
हाँ बाय बाय।
चला या ट्रेनमध्ये बसवलं आहे बघा. हे बघा, जर तुम्ही Goa direction to Mumbai direction जाता आहे तर इथे एस्केलेटरसुद्धा आहे. ही गाडी कितीची होती माहिती आहे का? साडेआठची होती, अर्धा तास लेट झाली तर नऊ दहा झाले. तर अशा प्रकारे इथे माझा व्हिडिओ एडिट करून झालेला आहे, जे तुम्ही आता बघताय. हे जे क्लिप्स होते ते अगोदरचे आहे आणि हा जो क्लिप तुम्ही बघताय हा आजचा आहे, जो व्हिडिओ मी आजच टाकतो आहे. तर असे भरपूर जुने क्लिप्स आहेत, मधी मधी सिच्युएशनच्या हिशोबाने मी तुम्हाला शेअर करत राहील. आणि तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला रिप्लायसुद्धा देईल. मला सध्यापुरती एक टार्गेट ठेवायचं आहे की तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, थाउजंड लाईक्स तरी या व्हिडिओला झाले पाहिजे. Thank you सर्वांना.